नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख आपले सरकार आपली योजना या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे 3000 रुपयाचा जे हप्ता येणार आहे याची जे चर्चा चालू आहे हे काय आहे, तर आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे खरंच 3000 रुपये भेटणार आहेत का, हे काय अफवा आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदरच पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे जे 3000 रुपये आहेत हे कोणत्या कोणत्या महिन्याचे भेटणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे जे 3000 रुपये आहेत हे डिसेंबर आणि जानेवारी हे 2 महिन्याचे जे आहेत ना एकत्र पैसे भेटण्याची पूर्ण शक्यता आहे. कारण का हे 100% गॅरंटी नाही की हे भेटेल म्हणून, एक फक्त सूत्राने मिळालेली माहिती आहे की हे 3000 रुपये जे आहेत ते मकर संक्रांतीच्या वेळेवर हे आपल्याला 14, 15 आणि 16 ह्या 3 दिवसाच्या तारखेमध्ये भेटण्याची पूर्ण शक्यता वर्तवली जात आहे. हे राहिलेला मित्रांनो 17वा हप्ता जे पात्र महिला होते आणि जे केवायसी करून सुद्धा त्यांना पैसे भेटलेले नाहीयेत, ह्या सुद्धा महिलांना आता त्यांची जी केवायसी केलेली होती त्यांच्या केवायसी मध्ये जर काही चूक झालेली असेल किंवा नसेल, कारण का अगोदरचे जे केवायसी मध्ये होते होय करायचं होतं आणि नंतर जे केवायसी करायचं होतं ते नाही करायचं होतं. कारण का असे भरपूर लिहिलेलं होतं, कारण का आपल्या घरात कोणी कर्मचारी आहे का, कोणी टॅक्स पेयर आहे का, असे भरपूर सारे लिहिलेले होते. तर कुठल्या ह्याच्यामध्ये होय करायचं होतं, कुठल्या ह्याच्यामध्ये नाही करायचं होतं, हे दोन्हीमध्ये जे कन्फ्यूज झालेले आहेत की असं वाटत आहे की आमची केवायसी चुकलेली आहे. तर ते असे जे केवायसी केलेले जे लाडकी बहीण आहेत ना त्यांची जी केवायसी आहे आता ती पडताळणीसाठी जी गेलेली आहे ती जोपर्यंत पडताळणी होत नाही तोपर्यंत त्यांचा हे 17वा हप्ता आता भेटणार नाही. तर ते पडताळणी करणं जर लवकर झालं तर त्यांचे जे हे 17वा हप्ता आणि तसेच जर मित्रांनो हे 3000 तसेच हे 3 हप्ते एकत्रित करून त्यांच्या अकाउंटला जमा करण्यात येतील. जोपर्यंत त्यांची केवायसी जे पडताळणी होत नाही तोपर्यंत त्यांना हप्ता हे भेटणार नाही. जेव्हा पडताळणी पूर्ण होईल त्याच्यानंतर जे आहेत ना ह्यांचे जे 17वा हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट करणार आहेत. तर मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याचा मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न हमखास करेल. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.